हॅलो मित्रमैत्रिणींनो, आज अश्विन करत आहे मॅगी. बघा त्याची मॅगी साध्या आणि सोप्या पद्धतीची. हे बघा, त्याने एक छोटंसं पातेलं घेतले आणि आता त्याच्यात ग्लासभर पाणी ओततोय. आता गॅस चालू करतोय. त्याला कांदा, टोमॅटो काही आवडत नाही म्हणून तो असाच करतोय. हे बघा, लहान मुलांना पटकन यावी अशी मॅगी. बघा तो कसा करतोय. हे बघा, इथे पाणी उकळलंय. गॅस एकदा मोठा करतोय, एकदा छोटा करतोय. आता मॅगी मसाला टाकतोय त्याच्यात. हे बघा, मॅगीचा. हे बघा, आता प्लेट झाकून ठेवतोय तो. बंद कर, बंद कर किसरी. हे बघा, मॅगीतलं पाणी सगळं आटले आता. आता तो बाउलमध्ये काढून घेतोय. गॅस बंद कर. ही बघा, मॅगी तयार झाली झटकीपट. सर्वांनी खायला या.